जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एकोणावीस जानेवारी इसवी सन तेराशे अकरा वारंगळच्या लुटीतच जगप्रसिद्ध कोहिनूर हिरा मलिक कफूरच्या हातात सापडला. तो हिरा मलिक कफूरने जून तेराशे दहा मध्ये दिल्लीला माघारी जाऊन अल्लाउद्दीनला भेट केला. वारंगळची लूट बघून अल्लाउद्दीनचे डोळे लकाकले आणि त्याच्या लक्षात आले की भारताचा दक्षिण भूभाग अधिक समृद्ध आहे. म्हणून त्याने कर्नाटकातील द्वारसमुद्र म्हणजे नंतरचे हलेबिडू येथील होयसला साम्राज्य जिंकण्यासाठी पुन्हा मलिक काफूरला दहा हजार सैन्यासह दक्षिणेकडे पाठवले. एकोणीस ऑक्टोबर तेराशे दहाला मलिक काफूर दहा हजार सैन्यासह दक्षिणेकडे निघाला आणि बरोबर तीन महिन्यानंतर त्याची गाठ गुणवडीजवळ करणसिंग गावडे आणि त्यांच्या सैन्याबरोबर पडली. वाटेत लागतील ती गावे लुटायची, स्त्रियांचे अपहरण करायचे, लोकांना बळजबरीने धर्मांतरे करायला लावायची. हाच क्रूर मलिक काफूरचा एक कलमी कार्यक्रम होता. त्याच्यासमोर कोणाचाच टिकाव लागत नव्हता. पण गुणवडी गावातील दत्तोबा मंदिराजवळ असणाऱ्या भुयाराजवळ सूर्यकुल कुलभूषण श्री करणसिंग गावडे यांच्या आणि भीमराव गावडे यांच्या नेतृत्वाखाली सगर रजपूत आणि काही ब्राह्मण योद्धे असे अकराशे जणांचे एक पथक त्या मलिक कफूरचा प्रतिकार करण्यासाठी जमले होते. एकोणावीस जानेवारी ते वीस जानेवारी तेराशे अकरा असे दीड दिवस हे घनघोर युद्ध चालले होते. एका बाजूला मलिक काफूरचे दहा हजार सैन्य तर दुसऱ्या बाजूला फक्त अकराशे योद्धे. शेवटी दीड दिवसांच्या संग्रामानंतर वीस जानेवारी तेराशे अकरा या दिवशी बावीस सगर योद्धे या ठिकाणी मारले गेले. एकोणावीस जानेवारी इसवी सन पंधराशे सत्त्याण्णव महाराणा प्रताप यांचा स्मृतिदिन. राणा प्रतापसिंह गुहिलोत हा राजपूत वंशातील एक अत्यंत पराक्रमी राजा. उदयसिंहाचा पुत्र प्रतापसिंह गुहिलोत या नावाने राजस्थानात प्रसिद्ध आहे. उदयसिंहाने जगमल ह्या आपल्या आवडत्या पुत्रास गादीचा वारस नेमले. परंतु प्रतापसिंहाच्या मामाने इतर सरदारांच्या मदतीने जगमलास दूर करून प्रतापास एक मार्च पंधराशे बहात्तर रोजी महाराणा केले. तो महाराणा झाला त्यावेळी राजधानी चित्तोड शत्रूच्या हातात गेली होती. अनेक राजपूत अधिपतींनी अकबराचे स्वामित्व पत्करले होते व काहींनी आपल्या मुली त्यास देऊन शरीर संबंध जोडला होता.
पण राणा प्रतापने त्याच्या पुढे मान लवविली नाही. त्याने चित्तोड अकबराच्या हातून स्वतंत्र करण्याचा प्रयत्न सुरू केला आणि आपले वास्तव्य अकबराच्या सैन्याच्या दृष्टिक्षेपापासून दूर ठिकाणी केले. प्रजेला अरवलीच्या डोंगराळ भागात जेथे अकबराचा उपद्रव पोहोचणार नाही अशा ठिकाणी वस्ती करण्यास लावले. तेथेच त्याने काही भागात शेती केली. मेवाडचा मैदानी प्रदेश ओसाड करून टाकला आणि आपली राजधानी गोगुंड येथे नेली. सर्व डोंगर भागांतून अभेद्य असे किल्ले बांधले व ते शस्त्रास्त्रांनी सुसज्ज केले. अकबराचे स्वामित्व न पत्करल्यामुळे त्यास मोगलांशी अखेरपर्यंत झगडा करावा लागला. अकबराने मानसिंह आणि आसफ खान यांच्याबरोबर मोठी सेना देऊन त्याच्यावर पाठविले. एकवीस जून पंधराशे शहात्तर रोजी हळदीघाटच्या घनघोर लढाईत प्रतापसिंहाचा पराजय झाला. तरी तो तिथून निसटला आणि राजस्थानच्या दऱ्याखोऱ्यांतून त्याने मोगलांशी गनिमी काव्याने संघर्ष सुरूच ठेवला. त्यांच्या रसदा तोडल्या, खजिने लुटले. अकबर स्वतः त्याच्यावर चालून गेला, पण त्याला प्रतापला न जिंकताच परत फिरावे लागले. त्याची पाठ वळताच प्रतापने आपले गेलेले सर्व किल्ले परत मिळवले. यानंतर त्याने पुढे बारा वर्ष शांततेने राज्य केले. यावेळी अकबर हा पंजाब व दक्षिण भारत या दोन ठिकाणी आपली सत्ता स्थिर करण्याचा बेतात होता. त्यामुळे त्याने पुढे प्रतापकडे लक्ष दिले नसावे. राणा प्रतापास परचक्राची फार चिंता होती, म्हणून त्याने आपल्या सरदारांकडून तुर्कांपासून आपल्या देशाचे रक्षण करण्याचे प्रथम वचन घेऊन नंतर आपल्या अमरसिंह या पुत्राच्या हाती राज्य सोपविले व प्राण सोडला. अकबरानेही त्याची मुक्तकंठाने स्तुती केली आहे. कर्नल टॉड म्हणतो, प्रतापचे नाव अजूनही पूज्य मानले जाते आणि पुढेही एखाद्या नवीन जुलमी राजसत्तेकडून राजपुतांत शिल्लक असलेली देशाभिमानाची ठिणगी विझेपर्यंत ते नाव पूज्यच मानले जाईल. एकोणावीस जानेवारी इसवी सन सोळाशे छत्तीस निजामशाही संपवायची या ध्येयाने शहाजहान निघाला होता. त्याने हांडियाजवळ नर्मदा ओलांडली. इथूनच नऊ जानेवारीला आदिलशहाला पत्राने तंबी दिली की निजामशाहीमधल्या शहाजी राजाबरोबर असलेल्या सरदारांना पाठिंबा मिळता कामा नये. वर हे सुद्धा लिहिले की त्याने देय असलेली वार्षिक खंडणी दहा मार्च सोळाशे छत्तीस पर्यंत दौलताबादला पाठवावी. यासाठी शहाजहानने सोलापूर, त्याच्या आसपासचा परिसर व वांगीचा भाग, निजामशाहीकडील भाग आदिलशहाला देऊ केले. ह्या परिसरातून वर्षाला नऊ लक्ष होनचे उत्पन्न येत होते. एकोणावीस जानेवारी सोळाशे छत्तीसला शेख दबीर व इतर काही आदिलशाही वकील शहाजहानला भेटले. त्यानंतर पाच फेब्रुवारीला शहाजहानने खान जमान, खान दौरान व शाहिस्ता खान यांना निजामशाहीचा परिसर जिंकण्यासाठी धाडले.
एकोणावीस जानेवारी इसवी सन सोळाशे पासष्ट मिर्झा राजे जयसिंग आले. नऊ जानेवारी इसवी सन सोळाशे पासष्ट मिर्झा राजे जयसिंगांनी हंडिया घाटातून नर्मदा ओलांडली आणि तेरा जानेवारी इसवी सन सोळाशे पासष्टला ते बुऱ्हाणपुरास पोहोचून वेळ न दवडता पुढे कूच केले. मिर्झा राजे जयसिंगांनी बऱ्हाणपूर सोडून औरंगाबादच्या दिशेने प्रवास सुरू केला. मिर्झा राजे जयसिंगांनी पहिल्या प्रवासात कुठेही वेळ दवडला नाही. एकोणावीस जानेवारी इसवी सन सोळाशे ब्याऐंशी सिद्दी कासिम हा पावसाळा तेथेच काढेल या भीतीने मुंबईकर चिंतातूर झाले आणि मुंबईकरांनी सुरतकरांना कळविले की सिद्दीचे आरमार मुंबई बंदरात येत आहे आणि सिद्दीवर छत्रपती संभाजी महाराज फार क्रुद्ध झाले असून सिद्दीवर छत्रपती संभाजी महाराज तुटून पडणार आहेत. तेव्हा सिद्दीला पावसाळ्यात मुंबई बंदरावर ठेवणे आपणास त्रासदायक ठरेल, तेव्हा त्यास तेथून हलविण्याबाबत निर्णय करावा. एकोणावीस जानेवारी इसवी सन सोळाशे ब्याऐंशी दंडा राजपुरीवर छत्रपती संभाजी महाराजांचे प्रखर हल्ले. दंडा राजपुरीवर छत्रपती संभाजी महाराजांचे प्रखर हल्ले सुरूच होते. समुद्रावर ख्रिस्ती हबशी सत्ता नामशेष करण्याचे छत्रपती संभाजी महाराजांनी ठरविले होते. त्यामुळे साम दाम दंडभेद या नीतीचा वापर करून छत्रपती संभाजी महाराजांच्या आदेशानुसार मराठी सैन्य दंडाराजपुरीवर तुटून पडले होते. याचा सर्वात जास्त त्रास इंग्रजांना होत होता.